म्हणून कोवळे आहेत. मैत्रिणींनो नमस्ते, कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर कांदे पोहे बनवते मी आज इथे. शेंगदाणे घेतले आणि कांदे पोहे बनवते सरस्वतीसाठी. इथे पोहे घेतले एवढे धुवून मस्त असे. कांदा, मिरची, कोथिंबीर, टमाटर, गाजर नाही मिळत माझ्याकडे म्हणून मी टमाटर घेतले. शेंगदाणे काढून घेते. शेंगदाणे काढून घेतले आणि मी त्याच्यामध्ये कांदा टाकले. कांदा टाकून घेतले. बनवते मस्त. इथे असे बनवले. त्याच्यामध्ये मी आता पोहे टाकून घेते. धुवून ठेवलेले पोहे बघू शकता ना. बापरे, पडत नाही. मी टाकून घेतले शेंगदाणे पण त्याच्यामध्ये आणि पलटून घेते त्याला. सरकते. ते झापण देऊन ठेवले मी आणि पाच दहा मिनिटांनी काढून घेते. झापण देऊन ठेवले, पाच दहा मिनिटानंतर काढते त्याला. <laughs> ते काढते बरं, बघू. कोथिंबीर टाकून ठेवले होते त्याच्यावरती मी. सरकते कढई म्हणून पलटून घेते त्याला. परत त्याच्यावरती मी पाच दहा मिनिटं ठेवले होते आणि परत काढून घेतले आणि मस्त झाले बघा पोहे. तर मी थाटामध्ये एका काढून घेते.
घेऊन आले मी, बघू शकता काढून एका थाटामध्ये. आणि इकडे सरस्वती पण फिरते, पोहे खायला ये सरस्वती पटापट. तिचा अभ्यास तिकडे दप्तर काढून टाक. चमचे आणि एक वाटी घेऊन ये. <laughs> तिथे घेतले पोहे आणि खाऊन घेतात. निंबू आहे माझ्याकडे, पर तब्येत नाही माझी बरोबर थोडीशी, निंबू खायला आंबट वस्तू खायला मना केले म्हणून. तुम्ही नाही खात? सरस्वतीच्या पप्पा शेंगदाणे खाते मी, मला शेंगदाणे जाम आवडतात.
साखर टाकली.
नाही थोडंसं टाकलं, मग बाकीचे आहेत.
दे मग. तू याच्यातच खाशील ना?
हां
दे मला.
काढून घे.
दे ना काढून पप्पा दे.
शेंगदाणे मस्त लागतात. इकडे लागले सरस्वती खायला. कसे लागतं मी पण बघते, खाऊन बघते. हम्म ठेवले कढईमध्ये तुला.
थोडंसं.
<laughs> बघा कसं हसतात मला बघून कसे बोलले कांदा पोहे बनवा नाश्त्याला, तर बनवले. तर आता आम्ही खाऊन घेतात, नंतर तुम्हाला भेटतात. बाय. तिकडे बसून खाते सरस्वती. खाऊन झाले आणि मी बाहेर येऊन बसले. सरस्वती तिकडे बसून <laughs> खाते. बाहेर निघाले मी इकडे थोडा वेळ. थंडी पण जाम लागते. फुलं एवढे लांब जाऊन कचरा सर्वीकडे झाले, कचरा सर्व कचरा काढायला लागेल आता. बघा तिकडे केळी वाटते दिसते, जाऊन बघते. बापरे, बघा इकडे केळे बाजल्यात, केळे गावठी केळे, कोवळे आहेत ते, कोवळे आहेत. पिकल्यावर ते खायचे मस्त लागतात. कोवळे आहेत कोवळे. इकडे सरस्वती आली. खाल्लं का सरस्वती?
हो.
मस्त केळे भाजले. मी जाऊन बघून आले तिकडे,
केळ भाजी.
तिकडे बाहेर मस्त कच्ची आहेत ते, कच्ची कच्ची आहेत, पिकल्यावर खायचे. बघून हसते. <laughs> कोंबड्याला बघून हसते सगळं. कोंबडा ओरड. तर सरस्वतीची तयारी करते आता मी शाळेला जायला ना. सरस्वती शाळेला जायला तयारी करते सरस्वतीची. तर bye bye <laughs> Bye bye.
Bye bye.